मेकअपचा यम पण माहीत नसलेल्या मला चार दिवसांनी लग्न असल्यामुळं बहिणीकडून
आव. हम्म.
आयुष्यात पहिल्यांदा मेकअप सेवा चालू होती. आणि हे फक्त दिसायलाच लय सुखाचं वाटत.
आई ग ग ग ग ग ग ग मम्मी. बहीण मेकअप ब्युटी पार्लर. अबा बाबा, शहाण्या माणसाला लग्न करू नये. नाही, लग्न करा, मेकअप करू नये.
लग्न घर हे लगीन घर तेव्हाच वाटत. सव्वा बायकांचा पुऱ्या करायचा आणि बांगड्या घालायचा कार्यक्रम स्टार्ट होतो. तर रामकृष्ण हरी मंडळी, चला तर घरी पाहू जरी काय विषय राहतो ह्यो. पुऱ्या सुरू करायच्या आधी गणपती बाप्पाला वंदन करून सगळं निर्विघ्नपणे पार पडावं अशी प्रार्थना करून आणि कॅमेऱ्यासमोर जरा जास्तच मुलकून बहिणीने सुरू केला पुऱ्या करायचा कार्यक्रम. आणि ह्या कार्यक्रमाला आणखी रौनक येते ती पुऱ्या करता करता नवरदेवाच्या नावासहित म्हटल्या जाणाऱ्या जात्यावरल्या ओव्यावरून.
आता माझा शुभ मागा सईबाई ग बाई, नवरी जिखी राजा राम राम ग राम राम. वागायची दिकित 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 शुभम बाळ बांधिते मंडवळी ग सईबाई ग बाई.
आणि हे चालू होतं तर सरपंच अलका आतेने तर सगळी गुजरवाडीच गोळा करून आणली.
आ, धावा, धावा इकडे बा. गुजरवाडीच्या सरपंच आते ना, सगळी गुजरवाडी गोळा करून आणलेली आहे. हो, पुरा करायला तेवढा आमच्या रस्त्याचा पण पाहून घ्या.
आता या सगळ्या बाया बांगड्या भरून राहिल्या.
बांगड्या भरा सगळ्या भरा, शुभमच्या लग्नाच्या बांगड्या भरा, सगळ्या जणी भरा त्या शुभ.
काय आहे, काय आहे? हो बरोबर. आणि या प्राप्तीकडे काय हिशोब आहे काय? ओके, डायलॉग आणणाऱ्यांना प्राधान्य.
ए, वरमाईच्या बांगड्या पाहिलं इकडं शुभम.
अयो,
आणि असा डायलॉग घालून मैना मावशीला फोकस मिळवलाच. पण लग्न म्हणजे एक काम थोडी राहतं. लग्नाची धावपळ म्हणजे लय मोठी धावपळ. आणि लग्नाच्या टायमाला आम्ही केलो ना नाही तर साखर कारखान्यावरून डायरेक्ट पोत्यानं साखर आणत असतोय. लय लोड नका घेऊ, सभासदांना कारखान्यावर साखर जरा सवलतीच्या दरात राहते. आणि ते आणण्यासाठी मी माझे दोन मामा, गणमामा आणि भावडा मामा यांना घेऊन निघालो अशोक कारखान्यावर. चालू गाडीत तर मा ब्लॉग बनायचं काम चालूच होतं.
आता आम्ही चाललेलो आहे कारखान्यावर साखर आणायला.
पण मामा लोक म्हणे अरे आम्हाला तर सांगत जाय. आणि एक आमचे लय रागीट तोंड आले, आम्हाला जरा हसते चार की आम्ही जरा हसून तरी पाहतो कॅमेऱ्याकडे. त्यांना म्हणलं मग एवढंच ना, आपण परत एकदा टेक घेऊ. ह्या टायमाला तोंडावर मग स्माईल ठेवा. तरी गणमामाच्या तोंडावर तर स्माईल नाहीच आली, पण भावडा मामा लाजू लाजूच चालला होता.
चला कारखान्यावर साखर आणायला.
आणि कारखान्यावर तर काही कर्मचाऱ्यांचे एकदम सहकार्यच राहत असते. आणि त्यात पण आज मदतीला डायरेक्ट मामा लोकच होते. म्हणलं चला पोरी तर नाही तुमच्याकडे द्यायला, आपण मग असं तरी सहकार्य करा.
इकडे बा.
इकडे बा ना. हा ओके. काय नशीब आहे हो, मामा लोक मित्र लोक कोणी टाकू राहिले आणि बाचा व्हिडिओ काढू राहिला. रामकृष्ण हरी.
साखर घेतल्यावर मग श्रीरामपूरला प्री वेडिंगचं एडिटिंग फायनल करायला गेलो, पण आमच्या दाजींचा शॉट घ्यायचा राहिला होता आणि नशिबाने ते मला श्रीरामपुरात भेटली. मग काय श्रीरामपुरातच रस्त्याच्या कडेला तो घेऊन टाकला. आणि विशेष म्हणजे तो पहिल्याच प्रयत्नात फायनल झाला, कारण त्याच्यात ऍक्टिंग कमी आणि खरेपणा जास्त होता. मग एडिटिंगला गेल्यावर तिथं ते गाणं चालू होतं आणि आम्ही गुणगुणत पण होतो. आता ते तुम्हाला सांगू नाही शकत कारण कॉपीराईट पडन. सैराट झालं जी, एवढा पण वाईट आवाज नाही मा.
有人，
आता पुढच्या ब्लॉगमध्ये आपण हळदीचा गाणं पाहू. त्यावर तुम्ही माझ्यावर कोणता एक्सपेरिमेंट चालू आहे ते सांगा.
दमन काढ आग होती त्यांना. भोला भाला था, सीधा साधा था, आह मैं तो नादान था.
有人。